रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पोलादपूर तालुक्यासह शहरात पावसाचा कहर, शहरातील काही भागांमध्ये पुराचे पाणी शिरले. रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाने अक्षरशः झोडपून काढले असून मुख्यतः पोलादपूर त्याचबरोबर महाबळेश्वर भागात जोरदार पडत असलेल्या पावसामुळे सावित्री नदीला पूर आलेला आहे. सावित्री नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत असून पोलादपूर शहरातील काही नागरी वस्तीमध्ये देखील पुराचे पाणी शिरलेले असून पावसाचा जोर हा कायम असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तालुक्यातील इतर उपनद्या देखील मोठ्या प्रमाणात वाहत असून सावित्री नदीला पूर आल्यामुळे पोलादपूर शहरातील जुना महाबळेश्वर रस्त्यावर पाणी आले होते. सतत पडत असलेल्या पावसामुळे पोलादपूर काळभैरवनाथ रेस्क्यू टीम यांच्यासह पोलादपूर प्रशासन काम करत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याची सूचना देण्यात आल्या आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
आपण पाहू शकता, रोह्यामध्ये पहाटेच्या सुमारास ढगफुटी झाली, त्याच्यामुळे इथे हा जो पाणी गोळा झालेला आहे, इथे प्रवाह खूप जास्त आहे. हा जो पाणी वाहण्याची परिस्थिती, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. रोह्यामध्ये जागोजागी पाणी शिरलेलं आहे.